B न्यूजमध्ये आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहूया विस्तारानं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज राज्यातील सर्व वरिष्ठ प्रशासकीय आणि पोलीस अधिकारी यांच्याशी दूरदृश्य प्रणालीद्वारे संवाद साधला. त्यातून मुख्यमंत्र्यांनी सर्व विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी, महापालिका आयुक्त, पोलीस आयुक्त आणि पोलीस अधीक्षक यांना काही महत्त्वाच्या सूचना केल्या. सर्वसामान्य नागरिकांचं दैनंदिन जीवन सुकर व्हावं यासाठी मुख्यमंत्र्यांनी सात कलमी कृती कार्यक्रम जाहीर केलाय. त्याची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी या वरिष्ठ अधिकाऱ्यांवर देण्यात आली आहे.
सामान्य नागरिकांचे दैनंदिन जीवन सुकर व्हावं यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज राज्यातील सर्व अधिकाऱ्यांना सात कलमी कृती कार्यक्रम निश्चित करून दिला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज सर्व विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी, महापालिका आयुक्त, पोलीस आयुक्त आणि पोलीस अधीक्षक यांच्याशी दूरदृश्य प्रणालीद्वारे संवाद साधला. त्यातून त्यांनी येत्या शंभर दिवसात प्राधान्यानं करण्याच्या कामांबद्दल सविस्तर सूचना दिल्या. या सूचनांवर काय आणि कशी कार्यवाही झाली याबाबत पंधरा एप्रिल रोजी आढावा घेतला जाईल, असंही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केलंय. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह सर्व मंत्री उपस्थित होते. पाहूया मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा सात कलमी कार्यक्रम. सर्व शासकीय विभाग आणि कार्यालयांची वेबसाईट अद्ययावत करा. Is of living म्हणजेच नागरिकांसाठी सुकर संकल्पनेवर काम करा. प्रत्येक शासकीय कार्यालयात सातत्यपूर्ण स्वच्छता मोहीम राबवा. नागरिकांच्या तक्रारी, प्रलंबित प्रकरणं तत्परतेनं निकाली काढा. उद्योजकांना त्रास होणार नाही याची काळजी घ्या. शासनाचे महत्त्वाचे प्रकल्प आणि योजनांच्या प्रकल्पांना अधिकाऱ्यांनी भेटी द्याव्यात. शासकीय कार्यालयात येणाऱ्या नागरिकांना सोयी सुविधा उपलब्ध करून द्या. स्थानिक पातळीवर सुटणारे नागरिकांचे प्रश्न तत्परतेनं सोडवावेत, त्यासाठी लोकशाही दिनाचा उपक्रम अधिक प्रभावीपणे राबवावा. प्रत्येक जिल्ह्याच्या पालक सचिवांनी आपापल्या जिल्ह्यातील सूचनांची अंमलबजावणी करण्याबाबत लक्ष घालावं. शासकीय कार्यालयात येणाऱ्या नागरिकांसाठी पिण्याचं पाणी आणि स्वच्छ प्रसाधनगृह असली पाहिजेत. शासकीय कार्यालयातील अनावश्यक कागदपत्र काढून कार्यालयांची स्वच्छता ठेवा. खराब आणि वापरात नसलेली वाहनं स्क्रॅप करावीत, असे स्पष्ट आदेश मुख्यमंत्र्यांनी दिलेत. तसंच अधिकारी नागरिकांना कधी भेटू शकतील याची माहिती कार्यालयातील फलकावर असली पाहिजे, असंही त्यांनी सांगितलंय. मुख्यमंत्र्यांच्या या सर्व सूचना शासकीय अधिकाऱ्यांनी प्रामाणिकपणे अंमलात आणल्या तर नक्कीच नागरिकांना हर्षवायू होईल.